अहमदनगर जिल्ह्यामध्ये मोटरसायकल चोरीच्या वारंवार घटना घडत असल्याने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना अहमदनगर जिल्ह्यातील मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. या आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अंमलदार बापूसाहेब फोलाणे, रवींद्र कर्डिले, फुरकान शेख, रोहित मिसाळ, भाऊसाहेब काळे, आकाश काळे, विशाल तनपुरे, अमोल कोतकर, संतोष खैरे, उमाकांत गावडे, संभाजी कोतकर यांचे पथक नेमून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सदर सूचनाप्रमाणे पोलीस पथक अहमदनगर जिल्ह्यातील मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींची माहिती काढत असताना दिनांक 30 मे 2024 रोजी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत तीन इसम चोरीच्या विना नंबरच्या HF deluxe मोटरसायकलवरून श्रीगोंदा बायपास इथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी प्राप्त माहिती पथकास कळवून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. सदर सूचनाप्रमाणे पथकाने तात्काळ श्रीगोंदा बायपास या ठिकाणी सापळा लावला. बातमीतील इसम एका विना नंबरच्या HF deluxe मोटरसायकलवरून येताना दिसल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नावगाव विचारले. त्यांना त्यांची नावे अनिल मोतीराम अल्हाट, वयवर्ष 23, राहणार श्रीगोंदा, हर्षद किरण ताम्हाणे, वयवर्ष 18, राहणार श्रीगोंदा व निखिल उद्धव घोडके, वयवर्ष 18, राहणार श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे मिळून आलेल्या विना नंबरच्या मोटरसायकलबाबत त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली तेव्हा त्यांनी सदरची मोटरसायकल चोरी करून आणलेली असल्याचे सांगितले. त्यानुसार आरोपींकडे आणखी काही इतर मोटरसायकल चोरी केल्या आहेत का याबाबत तपास करता त्यांच्याकडून 13,70,000 रुपये किमतीच्या 10 मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या. ताब्यात घेण्यात आलेले आरोपी अनिल मोतीराम अल्हाट, हर्षद किरण ताम्हाणे व निखिल उद्धव घोडके यांना तोफखाना पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 188/2024 भारतीय दंडविधान संहिता कलम 379 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून या गुन्ह्याच्या तपासकामी तोफखाना पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले आहे. पुढील तपास तोफखाना पोलीस ठाणे करत आहेत.